नमस्कार मंडळी, वर्षातील सर्वात मोठा आणि प्रभावी योग अनुभवण्यासाठी तयार व्हा. मित्रांनो, यावर्षीचा दुर्मिळ आणि अत्यंत शक्तिशाली कोजागिरी पौर्णिमा हा सण सोमवारच्या दिवशी आला आहे. हा एक दैवी आणि अत्यंत प्रभावी योग आहे. सोमवार हा भगवान शिव आणि चंद्रदेव यांचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केल्यास शांती, धनसमृद्धी आणि सर्व आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. तुम्ही जे वाचले आहे ते अगदी खरे आहे. हा सोपा पण गहन उपाय केल्यास तुमच्या कुटुंबाला 7 पिढ्यांपासून चिकटलेले दारिद्र्य कायमचे नष्ट होईल. तुमच्या घराची, मुलांच्या नशिबाची आणि पतीच्या आर्थिक स्थैर्यात अफाट प्रगती होईल. फक्त एक विशेष अर्पण पुरेसे आहे. कोजागिरीच्या रात्री लक्ष्मी माता विचारते, कोण जागत आहे? आणि जेव्हा ही रात्र सोमवारची असते तेव्हा भगवान शिव, जे सर्व नकारात्मकता दूर करतात, यांचे अतिरिक्त आशीर्वाद मिळतात. शिव, चंद्र आणि लक्ष्मी या तिघांचे एकत्रित आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि शांतता व समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी तुम्हाला तुळशी मातेला एक विशेष अर्पण करावे लागेल. आता त्या गुप्त एक वस्तूबद्दल जाणून घ्या, जी तुम्हाला या सोमवारच्या रात्री तुळशीला अर्पण करायची आहे. हे अर्पण थेट चंद्र आणि शांतीशी जोडलेले आहे. ती एक वस्तू म्हणजे गायीचे कच्चे दूध. सोमवार रात्रीचा विधी. 1. चंद्र पूर्ण आकाशात येण्यापूर्वी स्नान करा. 2. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. 3. तांब्याच्या एका स्वच्छ भांड्यात शुद्ध पाणी घेऊन त्यात थोडे कच्चे दूध मिसळा. 4. भगवान शिवाचा प्रभावी मंत्र नमः शिवाय 11 किंवा 108 वेळा म्हणा आणि लक्ष्मी मातेचे स्मरण करा. 5. आता हे दुधात मिसळलेले पाणी हळूवारपणे तुळशीच्या मुळाशी अर्पण करा आणि चंद्रदोष तसेच सर्व आर्थिक अडचणी दूर होण्याची प्रार्थना करा. हा सोमवार कोजागिरी उपाय केल्याने तुमच्या प्रगतीतील सर्व अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. या आशीर्वादांमुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शांती, प्रत्येक कार्यात यश, उत्तम आरोग्य आणि भरपूर धन प्राप्त होईल. ही शक्तिशाली माहिती केवळ स्वतःजवळ ठेवू नका. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य आणि मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या दुर्मिळ सोमवारी कोजागिरी पौर्णिमेचा लाभ घेता येईल. मंडळी, आपण जो सोमवारी कोजागिरी पौर्णिमा महाउपाय पाहिला तो केवळ एक विधी नाही, तर साक्षात लक्ष्मी, चंद्र आणि भगवान शिवाला आपल्या घरात आमंत्रित करण्याचे एक साधन आहे. ही पौर्णिमा आपल्या आयुष्यात सुखशांती, आनंद आणि भरभराट घेऊन येण्यासाठी आली आहे. हा उपाय करताना मनात कोणतीही शंका ठेवू नका.
तुमची श्रद्धा जितकी पक्की असेल तितकेच मोठे फळ तुम्हाला मिळेल. आठवण ठेवा, या एका रात्रीच्या अर्पणाने तुमच्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य, कर्ज आणि नकारात्मकता कायमची नष्ट होणार आहे. कल्पना करा, आता तुमच्या घरातून दरिद्रता बाहेर जात आहे आणि धनाचे नवे मार्ग उघडत आहेत. तुमच्या पतीच्या व्यवसायात यश, मुलांच्या शिक्षणात प्रगती आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबात एक सकारात्मक ऊर्जा संचारणार आहे. हा देवाचा तुमच्यासाठी दिलेला एक खास आशीर्वाद आहे. कोजागिरी पौर्णिमेची ती पवित्र रात्र. चंद्र जेव्हा पूर्ण तेज दाखवतो तेव्हा आई लक्ष्मी तुमच्या दारावर कोण जागत आहे असे विचारण्यासाठी येते. तुम्ही केवळ उपाय करून जागे राहू नका, तर मन आणि आत्मा शुद्ध ठेवून जागत राहा. रात्री दूधपोहे किंवा खीर लक्ष्मी मातेला नैवेद्य म्हणून अर्पण करा. हा प्रसाद कुटुंबातील सदस्यांना आणि गरजूंना वाटायला विसरू नका. दानधर्म केल्याने लक्ष्मी माता सर्वात जास्त प्रसन्न होते, हे लक्षात ठेवा. तर आता वेळ आली आहे या ज्ञानाला कृतीत उतरवण्याची. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल आणि तुमची श्रद्धा पक्की झाली असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपल्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या दैवी योगाचा लाभ घेता येईल. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच. जय लक्ष्मी माता. हर हर महादेव.